नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर ही आहेत एप्रिल फुल फुल एप्रिल फुलचं झाड, जे की फक्त एप्रिल महिन्यातच याला फुलं येतात असं म्हणतात. आणि खरंच एप्रिल महिन्यात आता फुलं आलेली आहेत, तर त्यांनी त्याचा ते सिद्ध केलेलं आहे की हे एप्रिल फुलचं झाड आहे. तर काय झालं होतं, किस किस्सा शेअर करावा वाटतो. इथे अजून एक आपण बघू शकतो की हे छान अगदी आता कळी आलेली आहे. पण तुम्ही बघू शकता इथे काही दोन फुलं दिसत आहेत. ओके, ही दोन फुलं ही उमलली आहेत, इथं सुद्धा उमललेली आहेत. तर काय झालं होतं, साधारण एक ते दीड आठवड्यापूर्वी इथे एक दांडा दिसतोय असा, तर पहिल्यांदा तिथे दा असा कळी आली होती आणि सारखी काहीतरी कबूतर किंवा पक्षी येत राहत होते आणि त्यांच्या उडण्यामुळे तो, आणि मी खूप खुश झाले होते की वाव, या झाडाला फूल आलं आता. तर कबुतरांच्याकडून किंवा काय ते संध्याकाळी तो दांडा मोडला गेला आणि मला खूप दुःख झालं की बापरे, म्हणलं किती छान आता फुलणारच होती फुलं आणि आता तेवढ्यात असं हे झालं. पण मी काय केलं की तो वरचा दांडा कट केला आणि मी इथं असा हा लावला आणि आता इथं बघू शकता की त्याला छान फुलं फुलं आलेली आहेत. आणि म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये जर जिद्द चिकाटी असेल तर आपण तरू शकतो आणि इतरांनाही आनंद देऊ शकतो. तर खूप छान वाटतं ह्या फुलाकडे बघून आणि त्यांना आपलं काम केलेलं आहे. तर आता वाट बघतोय हे कधी फुलतील. पण अशा प्रकारे आज या फुलाकडे बघून असं वाटलं की आयुष्यामध्ये कुठल्याही जागी असलं तरी आपलं आपलं हे काम करत राहायचं. ते बघून इतरांना सुद्धा आनंद होतो. तर तुम्ही असेच फुलासारखे फुलत हसत राहा. धन्यवाद.